डोंबिवली क्रीडा संकुलात खासदार श्रीकांत शिंदे यांच्या वतीने खासदार क्रीडा संग्रामाचे आयोजन करण्यात आलंय या क्रीडा संग्रामात कुस्ती कबड्डी स्विमिंग फुटबॉल असे अनेक खेळाच्या स्पर्धा होणार आहेत या क्रीडा संग्रामाची सुरुवात सुप्रसिद्ध कुस्तीपटू सिकंदर शेख विरुद्ध दिल्ली केसरी छोटा गणी या दोघांमधील गण कुस्तीनं झाली या कुस्तीत सिकंदर शेखने दोन मिनिट छप्पन्न सेकंदात दहा शून्य गुणांनी छोटा गणीला चितपट केलं दुसरीकडे सुप्रसिद्ध महिला कुस्तीपटू वैष्णवी पाटील विरुद्ध साताऱ्याची गोल्ड मेडलिस्ट शिवांजली शिंदे यांच्या कुस्तीत अवघ्या दोन मिनिटात वैष्णवी पाटील हिने शिवांजलीला चितपट केले आज डोंबरी क्षेत्रामधील संत सावराम महाराज क्रीडा संकुल येथे या कल्याणसभेचे लाडके खासदार यांच्या माध्यमातून खासदार क्रीडा संग्रामाचं आयोजन करण्यात आलेलं आहे या क्रीडा संग्राममध्ये सोळा प्रकारच्या खेळ असणार आहेत त्याच्यात बुद्धिबल असेल बॅडमिंटन असेल टेबल टेनिस असेल कबड्डी असेल कुस्त्या असतील स्विमिंग असेल अनेक प्रकारचे असे इथे खेळ आहेत मी मनापासून खासदारसाहेबांचा अभिनंदन आभार करेन मानेन की या डोंगरी क्षेत्रात आमच्या असलेल्या ठाणे जिल्ह्यातील सर्व खेळाडू असतील क्रीडा पटू असतील क्रीडा समर्थक असतील यांच्याकडे एक पर्वणी दिले त्यामुळे अतिशय आनंदाचं वातावरण आहे मी साहेबांचा मनापासून सा आभार मानतो